राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
Shiv Sena नगर शहर आणि निलेश लंके प्रतिष्ठान, विक्रम राठोड, नगरसेवक योगीराज गाडे, थोरात I care आणि अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमानं केडगाव येथे मोफत नेत्र तपासणी आणि नंबरचा चष्मा वाटप शिबिर घेण्यात आलं. रेणुका माता मंदिरात झालेल्या शिबिराप्रसंगी माजी नगरसेवक योगीराज गाडे, माजी शहर प्रमुख दिलीप सातपुते, रावसाहेब भाकरे महाराज, विठ्ठल महाराज कोतकर, पप्पू भाले, अंगद महानोर, अमोल येवले, संग्राम कोतकर, बबलू शिंदे, श्रीकांत चेमटे, भाऊसाहेब भाकरे, ओमकार सातपुते आदी उपस्थित होते.
खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके आणि अहमदनगर शहर शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण नगर शहरामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप असं शिबिर गेले 2 महिन्यापासून नगर शहरामध्ये होत आहे. नगर शहरामध्ये आजपर्यंत जवळजवळ 14 ते 15 हजार रुग्णांनी या नेत्रसेवेचा लाभ घेतलेला आहे. या नेत्रसेवेच्या या शिबिराच्या प्रसंगी आपल्या नगर शहराचे माजी नगरसेवक योगीराजजी गाडे व त्यांचे सर्व सहकारी, या भागातील आमचे कार्यकर्ते भाकरे महाराज, आमचे नगरसेवक सर्व या भागातील संग्राम कोतकर आहेत, डॉक्टर चेमटे, पप्पू ठुबे, पप्पू भाले व युवा सेनेचे, शिवसेनेचे सर्व या केडगावमधील पदाधिकारी यांनी या ठिकाणी केडगाव देवी मंदिरात आज हे शिबिर आयोजित केलेलं आहे. 101 रुग्णांनी आतापर्यंत या ठिकाणी नेत्र तपासणी व मोफत चष्म्याचा लाभ घेतलेला आहे. सर्व नगरकरांनी जिथं जिथं ज्या ज्या भागामध्ये हे शिबिर असेल तर त्याची माहिती घ्यावी. सोशल मीडियावर त्याचे पोस्टर येत असतात <clears throat> आणि त्या ठिकाणी जाऊन आपले डोळे चेक करून जर नंबर असेल तर मोफत चष्मा त्या ठिकाणी मिळणार आहे. या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्व नगरकरांना विनंती करतो. आणि या शिबिरामध्ये आत्तापर्यंत 14 ते 15 हजार नागरिकांनी याचा लाभ घेतलेला आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे सर्वांना विनंती करतो.
जय महाराष्ट्र. आज नगर शहरात शिवसेना नगर शहराच्या वतीने तसेच निलेश लंके प्रतिष्ठान, थोरात I clinic व अंजली चष्मा वाटप तसेच नगरसेवक विक्रम भैया राठोड व गाडेसर शिवसेना यांच्या माध्यमातून हे आज 14वं शिबिर केडगाव देवी मंदिर येथे होत आहे आणि प्रत्येक शिबिराला नागरिकांचा प्रतिसाद मिळालेला आहे. आमचा एकच उद्देश होता की डोळे तपासणीचे शिबिर असो किंवा आरोग्याचे शिबिर असो, आमचे नेते माननीय हिंदू हृदय सम्राट अनिल भैया राठोड यांनी नेहमी असे डोळे तपासणीचे शिबिर असतील किंवा आरोग्याच्या शिबिराला प्राधान्य दिलं होतं आणि नगर शहरात नेहमी शिवसेनेच्या वतीने आरोग्य शिबिर चालू राहतात. हीच प्रथा पुढे न्यायचा एक आमचा उद्देश आहे. आपण पाहिलं तर डोळे तपासायला सामान्य माणसाला 400 ते 600 रुपये लागतात आणि चष्मा लागला तर कमीत कमी 1000 रुपये खर्च आहे. तर ह्या वेळेस काय होतं, बरेचसे सामान्य कुटुंबातले लोक, गोरगरिबातले लोक अंगावर काढतात. आपल्या डोळ्याला काय त्रास आहे हे घरच्यांना सांगत नाही, कारण की त्यांना वाटतं की नको आर्थिक बोज घरच्यांवर किंवा पैसे नसल्याच्या कारणाने ते सांगत नाही. अनेक जणांना लांबचा चष्मा असतो, जवळचा असतो किंवा मोतीबिंदू असतो किंवा इन्फेक्शन असतो डोळ्यात, हे ते तसंच अंगावर काढतात. आणि आज आपण पाहिलं की ह्या व्यस्त जीवनामध्ये, रोजच्या व्यस्त जीवनामध्ये माणूस आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आणि लहान मुलापासून तर मध्यवर्ग तर ज्येष्ठ नागरिक प्रत्येकजण धावपळीत व्यस्त झालेला आहे आणि त्यातून तो आपल्या आरोग्याकडं, आपल्या डोळ्याकडं लक्ष देत नाही. आज परमेश्वराचे आपण आभार मानले पाहिजे की त्यांनी आपल्याला ही दृष्टी दिलेली आहे, कारण की आपल्या डोळ्यातून आपण जग पाहतो आणि जे आपण आपली दृष्टी, आपले हे डोळे जे जग पाहतं ते आपल्या मेंदूला मेसेज पाठवतो की आपण काय पाहतो आणि त्यावरूनच आपण छोटे मोठे निर्णय आयुष्यातले घेतो. म्हणून आपले डोळे, आपले नेत्र किती महत्त्वाचे आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि नागरिकांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हाच उद्देश होता की आमचा, की लोकांनी आपल्या आरोग्याकडं, आपल्या नेत्राकडं लक्ष द्यावं म्हणून हा शिबिर घ्यायचा उद्देश आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा, कारण की शहरात आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी हे शिबिर घेत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही आभार मानतो की कुठं काही लोकांनी त्यांचे शाळा असतील, शाळेतल्या खुले असतील किंवा हॉल असतील किंवा मंदिर असतील, आम्हाला मोफत उपलब्ध करून दिले. कुठंही अडचण आम्हाला शहरात आली नाही.
शिबिराला परिसरातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.